तर मित्रांनो, आज सोमवार आहे. पिकूची सकाळी सकाळी आंघोळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय. काय आणायला चाललोय? वडे आणायला. एक न्यू शॉप ओपन झालेलं आहे साबुदाणे वड्यांचं. तर आम्ही आता तिथे वडे आणायला जाणार आहे. चाललोय ना? तयारी झाली ना? चल चलो. काय विसरलो होतो?
गाडी जावी, गाडी जावी.
काय राहिलं होतं? चल पुढे. विसरून जाते तू सारखं.
मी नाही जाते. पाण्यात टाकून देईन तुमच्या गाडीची चावी.
चल.
बाबा, तुमचं चावी पण येईल.
पाणी कसं काय सांडलं इथे? पाणी.
गाड़ी की चावी भूल गई थी, गाड़ी की चावी.
गाड़ी की चाबी भूल गए थे?
हाँ.
ऐसे भूलने का नहीं ना फिर. गाडी कुठे आहे आता आपली? आहे का? दे चावी माझ्याकडे. दे ना, चल ना पटकन. मी गाडी आणतो, इथेच उभी राहा. 1.25 मैल वरती हे न्यूली शॉप ओपन झालेलं आहे, स्वयंतारा म्हणून साबुदाणा वडा आहे. आता पिकू इथे आलेली आहे. आता पिकून आम्ही ट्राय करणार आहे. काय झालं? काय घेणार आहे इथे आपण? हां, साबुदाणा वडा. हां, चल ना पुढे. वडा आलेला आहे. कोणाचा आलेला आहे? येमी का? आता टेस्ट करणार आहे ना? आता टेस्ट करू. हा, थांब, गरम असेल.
गरम आहे का?
गरम नाही आता. टेस्ट कशी? यमी आहे, छान आहे ना? टेस्ट करू का मी? छान आहे टेस्ट. छान होते ना वडे? आता पार्सल पण घेतले ना. आता एक पार्सल कोणाला द्यायचंय?
मला.
एक तुला आणि एक मम्मीला का? मम्मीच्या ऑफिसला. आता मम्मीच्या ऑफिसला जायचंय का? जायचं ना मग?
पिकूची मम्मा आता आलेली आहे. पिकूच्या मम्माला आता हे पार्सल देतोय. आता कुठे आलोय? हं?
घरी.
कुठे आलोय?
घरी.
घरी आलोय. चला चल ना कुठे.